ही विदर्भातील प्रसिद्ध एकमेव यात्रा अशी आहे की ही एक महिना दीड महिना नसून दोन अडीच महिने चालते आणि इथे विविध प्रकारचे लोक विविध ठिकाणावरून येतात. आणि यात इथलं वैशिष्ट्य म्हटलं म्हणजे बहिरमची chikenhandi, matanhandi. सातपुडा पर्वतामध्ये जे आहे गाव असलेलं आहे त्यामध्ये बहिरमबुवा हे विशिष्ट प्रसिद्ध झालेले आहे. तिथलं विशिष्ट पाणी आणि त्या पाण्यामध्ये विशिष्ट प्रकारे बनवलेली हंडी, त्या हंडीमध्ये विशिष्ट प्रकारे बनवलेलं मटण. इथलं जेवण जेवून जो टेस्ट आहे ते five star, three star, four star कुठेच येणार नाही तुम्हाला.